नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे साबुदाण्याची खिचडी. सर्वप्रथम कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत आपण साबुदाणा मिक्स करून घेऊया. साबुदाणा घेतलेला आहे, भिजवून घेतलेला आहे, पाव किलो आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, साखर घ्यायचा आहे 1 ते 2 चमचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता आपण साबुदाणा फोडणी देऊया. हिरवी मिरची घ्यायची, चेचून घेतलेलं आहे, व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित मिरची आता परतून झालेली आहे. बटाटे आपण स्वच्छ धुवून साल काढून बारीक कापून घेतलेले आहे आणि काळे होऊ नये म्हणून पाण्यामध्येच ठेवायचं, पाणी निथळून काढायचं. मिरचीवरती घालूया. 2 नग बटाटे घेतलेले आहे, परतून घेऊया. भाजलेले शेंगदाणे घ्यायचे थोडेसे आवडीनुसार, परतून घेऊया. आता हे फोडणी दिलेले बटाटे शिजलेले आहेत, 7 ते 8 मिनिट वाफवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये साबुदाणा घालूया, मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्यामध्ये मीठ साखर घातलेलं आहे, त्यामुळे आता काय घालायचं नाही आहे. 2 ते 3 मिनिट ताट झाकून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. साबुदाणा आता परतून घेऊया. वाफलेला आहे, तयार झालेला आहे साबुदाणा. आज केलेल्या साबुदाण्याची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashree recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.